कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. दापोलीमध्ये व्हेल माशाच्या उलटीची तस्करी करणाऱ्या 4 जणांना वन विभागाने घेतले ताब्यात. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर वन विभागाची सर्वात मोठी कारवाई. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावरती एसटी कर्मचाऱ्यांचा संप. माजी आमदार संजय कदमांनी आगर प्रमुख व स्थानक प्रमुखांना धरले धारेवरती. संजय कदमांना प्रवाशांचा देखील पाठिंबा. लालपरीची चार चाकी अचानक थांबली. कर्मचाऱ्यांच्या संपामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय. मात्र लांजेकरांना लालपरीचा दिलासा. लांजामध्ये एसटीची बस सेवा सुरळीत सुरू. आणि लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार. एका पट्ट्याने तर चक्क आपल्या पत्नीच्या नावे एक नव्हे ते तब्बल 30 अर्ज भरले. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोलीमध्ये व्हेल माशाच्या उलटीची तस्करी करणाऱ्या 4 जणांना वन विभागाने ताब्यात घेतले आहे. चारही संशयित आरोपी मंडणगडमधील असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर वन विभागाची ही सर्वात मोठी कारवाई आहे. या संदर्भात अधिक तपास दापोली वन विभाग करत आहे. आज राज्यभरातील एसटी कामगारांचे धरणे आंदोलन सुरू झाले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये देखील एसटी कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले असून त्यांनी देखील काम बंद आंदोलन सुरू केले आहे. याचा मोठा फटका शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी तसेच गणेशोत्सवात कोकणात आलेल्या चाकरमान्यांना व कामगार वर्गाला मोठ्या प्रमाणावरती बसलाय. यामुळे प्रवासी तर संतप्त झालेच, याशिवाय दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तसेच शिवसेना उबाठाचे रत्नागिरी जिल्हा प्रमुख संजय कदम यांनी देखील खेड बस स्थानकात जाऊन आक्रमक भूमिका घेतली. आपल्या मागण्या रास्त आहेत, परंतु गणेश भक्तांना, विद्यार्थ्यांना व प्रवाशांना वेठीस धरू नका. अचानक संप केल्यामुळे शेकडो विद्यार्थी आणि कामगार रखडून राहिले आहेत. ऐन गणेशोत्सवाच्या काळामध्ये वाहतुकीवरती परिणाम करणे व प्रवाशांना वेठीस धरणे हे बरोबर नाही. त्यामुळे रखडलेल्या प्रवाशांची योग्य ती सोय करून नंतर आंदोलन करा, अशी आक्रमक भूमिका माजी आमदार संजय कदम यांनी खेड बस स्थानकात जाऊन आगर प्रमुख व स्थानक प्रमुख यांच्या समोर घेतली व त्यांना घेराव घालत त्यांना धारेवरती धरले. यावेळी अनेक प्रवाशांनी माजी आमदार व जिल्हा प्रमुख संजय कदम यांना पाठिंबा देत एसटी प्रशासनावर चांगलीच आगपाखड केली.
विद्यार्थी आलेले आहेत, प्रवासी आले आहेत, काही प्रवाशांनी रिझर्वेशन केले, ते प्रवासी सगळे त्यांचं सामान या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आणि हे सगळं होत असताना आज एसटी कर्मचारी कामावर नसल्या कारणानं प्रचंड ताट एसटीवरती त्या ठिकाणी कर्मचारी नसताना विद्यार्थी, पालक वर्ग, बाहेर येणार जाणारा कर्मचारी वर्ग, कामगार वर्ग हा इथे एसटी मध्ये येऊन थांबलेला आहे. आणि म्हणून सरकार एका बाजूला नव्या नव्या घोषणा करते, त्याच्या बजेटमध्ये आमच्याकडे तरतूद नाही म्हणून या लोकांना सातत्यानं दरवर्षी मोर्चे काढत असताना सुद्धा एसटी वाल्यांना झुलवते आणि मग त्यांना एसटी वाल्यांच्या मागण्या पूर्ण करायच्या नाही. एसटीचा कर्मचारी 24 तास त्याच्यामध्ये गाडी चालवतो, ड्रायव्हर गाडीवरती त्याच्या स्टेअरिंगवरती नियंत्रण असतंय आणि मग तो विचलित होऊन मग त्याला चांगला पगार राज्य शासनाप्रमाणे दिला पाहिजे. शिक्षकाचा पगार हा एसटीच्या कर्मचाऱ्याला, ड्रायव्हरला मिळाला पाहिजे. मंत्रालयाच्या कर्मचाऱ्याचा पगार जो खुर्चीत बसणार तो पगार आमच्या एसटी ड्रायव्हर कंडक्टरला मिळाला पाहिजे. अशा पद्धतीने जे राज्य सरकारचे जे धोरण आहे जे पगार देण्याचं, ते धोरणाची मागणी या ठिकाणी एसटीचे कर्मचारी करतायत आणि म्हणून त्यांचा आदेश मागण्या पूर्ण होत नाहीत. निवडणुकीच्या तोंडावर राज्य शासन फक्त घोषणा करते. आमचं तर या ठिकाणी या एसटी कर्मचाऱ्यांना आजच्या संपाला पाठिंबा आहे, परंतु या एसटीच्या मागण्या या ठिकाणी सरकारने दिल्या पाहिजेत. नाही दिल्या तर प्रवासी हे रस्त्यावरती उतरतील आणि सरकारचं त्याच्यामध्ये निषेध करतील.
आज राज्यात एसटी कर्मचाऱ्यांनी काम बंद संप पुकारल्याने ठिकठिकाणी प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. कोकणात बहुतांश बस स्थानकांवरती शुकशुकाट पसरल्याने सामान्य नागरिकांचा प्रवास आज थांबलेला पाहायला मिळतोय. एसटी कर्मचारी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी हा संप पुकारत आहेत. मागील 2 वर्षांपूर्वी सुरू झालेला हा लढा पुन्हा एकदा कर्मचारी वर्ग आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी हा लढा देताना दिसत आहेत. एसटी संदर्भात आर्थिक बाब, एसटीचे खासगीकरण, नवीन वाहनांची खरेदी, नवीन एसटी वाहन स्वमालकीचे असावे, शिवाय 2016 पासून प्रलंबित असणारा महागाई भत्ता, कर्मचारी वर्गाचे घरभाडे मिळण्यासाठी शिस्त व आवेदन पद्धत रद्द व्हावी यासाठी हे संप पुकारले जात आहे. आगामी काळात येऊन ठेपलेल्या विधानसभेच्या निवडणुका आधीच या मागण्या पूर्ण करा अशी एकंदरीत सरकारला वेठीस धरण्यासाठी या कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलेले पाहायला मिळत आहे. रायगडमधील सर्वच बसस्थानकात एसटी सेवा किरकोळ स्वरूपात सुरू आहे. महाड एसटी बसस्थानकातून सकाळपासून 52 फेऱ्यांपैकी 23 फेऱ्या झालेल्या आहेत अशी माहिती महाड बस स्थानक प्रमुख शिवाजी जाधव यांनी दिली आहे. शिवाय नागोठणे आणि अलिबाग बस स्थानकातून महत्त्वाच्या मार्गावरील बसेस सुरू आहेत. राज्य परिवहन एसटी कर्मचारी संघटनेने बेमुदत संपाची हाक दिली आहे. यामुळे एसटी कर्मचारी संघटना आजपासून बेमुदत आंदोलन करत आहे. एसटीच्या संपामुळे राज्यभरातील प्रवाशांची गैरसोय होताना दिसत आहे. ऐन गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एसटी कर्मचाऱ्यांच्या बंदामुळे चाकरमान्यांनाही फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर बस डेपोमध्ये देखील आज सकाळपासून एसटी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. या बंदचा शाळकरी विद्यार्थ्यांसह प्रवाशांना मोठा फटका बसला असून गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांना देखील आता या बंदाचा फटका बसणार आहे.
ही वेतनवाढीचा जो विषय ST कर्मचाऱ्याचा तो काय आताचा नाही आहे. 2016 पासून आम्ही प्रशासनाची एकूण सर्व संघटना एकत्रित येऊन मागणी करतोय, परंतु प्रशासन प्रत्येक वेळी, प्रशासन असेल शासन असेल, प्रत्येक वेळी आम्हाला दुर्लक्ष करून आमच्यावर उपासमारीची वेळ येते की काय असा काहीचा प्रश्न आमच्या कर्मचाऱ्यासमोर उभा राहिला आहे. या पार्श्वभूमीवर 7 तारखेला मुख्यमंत्री महोदयांनी कृती समितीची बैठक बोलवली. त्यामध्ये सर्वांना आश्वासित केलं की 20 तारखेला मी तुम्हाला निकाल देतो या गोष्टीचा. त्यानंतर माननीय उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांची रत्नागिरीत मिटिंग झाली, त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासित केलं की 20 तारखेला तुम्हाला गुड न्यूज मिळेल. आणि म्हणून आम्हाला गणपतीच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांचे हाल करायची आमची इच्छा नाही, आमच्या कुठल्याच संघटनेची इच्छा नाही, परंतु शेवटी प्रशासन सुद्धा आमच्याकडे जर सरकार दुर्लक्ष करत असेल तर शेवटी आमच्याकडे सुद्धा हाच पर्याय राहतो. आणि म्हणून या भावनेतून हा कर्मचाऱ्यांचा उद्रेक आहे आणि या उद्रेकाच्या माध्यमातून आज ही वेळ सरकारने आपल्यावर आणलेली आहे. यामध्ये ST कर्मचाऱ्यांचा कोणताही दोष नाही, प्रत्येकजण आपापल्या न्याय हक्कासाठी लढतोय. आम्ही तसं धरणे आंदोलनाचं नोटीस सुद्धा दिलं आहे. आम्ही सर्वजण आजपासून धरणे आंदोलनात आहेत. जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब तिकडे बैठक लावत नाहीत किंवा जोपर्यंत ठोस निर्णय आमच्यासमोर येत नाही आणि आमच्या वरिष्ठांकडून आम्हाला आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलन कायम करत आहोत.
आज ST कर्मचाऱ्यांचा प्रमुख मुद्दा वेतनाचा आहे. राज्य सरकार एवढं वेतन पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. आज बघायला गेलं तर 2016पासून ST कर्मचाऱ्यांचा पगार प्रचंड प्रमाणात कमी आहे. 30-35% पगार ST कर्मचाऱ्यांचा कमी आहे. त्यामुळे कुटुंब कसं चालवायचं हा प्रचंड मोठा प्रश्न ST कर्मचाऱ्यांवर आलेला आहे. ह्या परिस्थितीत ST कर्मचारी आज उभा आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता 20 तारखेच्या नंतर हा प्रश्न तुमचा निकाली काढतो, परंतु अजूनपर्यंत मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष दिलेलं नाही. त्याच्यामुळे ST कर्मचारी प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे आणि त्या असंतोषातून संयुक्त कृती समितीने हे आंदोलन, धरणे आंदोलनाची नोटीस दिलेली आहे. त्या अनुषंगानं आज आम्ही गुहागर आगारातील सर्व कर्मचारी या धरणे आंदोलनात सहभागी झालेला आहे.
किती संघटना एकूण आहेत आणि
याच्यात 13 संघटनांची एकूण कृती समिती तयार झालेली आहे.
काय भूमिका असणार आहे पुढे?
पुढे भूमिका आमची एकच आहे, आमचं ST कर्मचाऱ्यांचं वेतन हे राज्य सरकार एवढं व्हायला पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची आहे.
ST कर्मचाऱ्यांनी वेतनवाढीसह अन्य मागण्यांसाठी आज सकाळपासूनच अचानकपणे काम बंद आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे महाड तालुक्यातील महाड आगारातून काही ठिकाणं वगळता एकही ST बस सकाळच्या टप्प्यातून बाहेर पडलेली नाही. त्यामुळे कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांसह विद्यार्थी व प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. बस स्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी झालेली असून प्रवाशांना खासगी वाहनांचा पर्याय शोधावा लागत आहे. राज्य सरकार कर्मचाऱ्यांप्रमाणे ST कर्मचाऱ्यांना वेतन मिळावे, प्रलंबित महागाई भत्ता आणि फरक वाढीव घरभाडे आणि फरक वेतन वाढीव फरक अन्य मागण्यांसाठी ST कर्मचाऱ्यांकडून अचानक बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले असले तरी सुद्धा महाड आगारामधील मेकॅनिकल कर्मचारी वर्ग आपल्या कामावरती रुजू आहेत. तसेच सकाळी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसह प्रवासी वर्गाची गैरसोय होऊ नये म्हणून काही ठिकाणच्या ST बस आगारातून सोडण्यात आल्या आहेत, असे महाड आगारचे व्यवस्थापक रितेश फुलपगारे यांनी सांगितले आहे. सातवा वेतन आयोगासह राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतनवाढीसाठी ST कर्मचाऱ्यांनी आज सकाळपासून आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनामुळे राज्यातील STचे 35 आगार पूर्णपणे बंद आहेत. sindhudurg जिल्ह्यातील ST कर्मचाऱ्यांनी बंद पुकारलाय, त्यामुळे STच्या वाहतुकीला राज्यात फटका बसलेला दिसून येतोय. STमधील 11 कामगार संघटनांच्या कृती समितीने पुकारलेल्या आंदोलनामुळे आज सकाळपासून sindhudurg जिल्ह्यातही काही फेऱ्या बंद आहेत, तर काही फेऱ्या सुरू असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांचे हाल होत आहेत.
मुळात एक गोष्ट पहिली आधी मी निदर्शन आणून देऊ शकतो की हा संप नसून ही कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या न्याय हक्कांसाठी उभारलेली लढाई आहे आणि याला धरणे आंदोलन स्वरूप आम्ही याला दिलेलं आहे आणि धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारकडे आमच्या न्याय मागण्या मान्य करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. मुळात लक्षात येईल की मागील 6 महिन्यापासून ही लढाई सुरू आहे. आता अचानक काल सकाळी नोटीस दिली आणि आज आंदोलन केलं असं होत नाही आहे. 6 महिन्यात वेळोवेळी सरकारने आम्हाला जी काही आश्वासनं देण्याचा प्रयत्न केला त्याच्यात एकही पूर्तता सरकारने केलेली नाही आहे. आमचा मुळातला पहिला जो संप होता त्या संपाच्या पार्श्वभूमीवर सरकारने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत कृती समितीची एक बैठक अरेंज केली होती मंत्रालयात. त्यानंतर त्या बैठकीच्या अनुषंगाने असं झालं की आम्ही एक पत्र देतोय की त्या पत्राच्या अनुषंगाने आमचा थोडासा रिस्पेक्ट ठेवा आणि 20 तारीखला आम्ही याच्या संदर्भात बैठक करू आणि तुम्हाला तुमच्या मागण्या मान्य करण्यासंदर्भात योग्य ती कारवाई करू. 20 तारीख निघून गेली, कुठलीही ठोस भूमिका सरकारने घेतलेली नाही. म्हणजे थोडक्यात या सरकारने स्वतःच्याच पत्राला केराची टोपली दाखवल्यासारखा प्रकार केलेला आहे आणि हा भावनेशी खेळ आहे कर्मचाऱ्यांच्या. यावेळच्या संपात आणखी एक गोष्ट लक्षात येईल की न्यायालयाने प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी संप आंदोलनं कर्मचाऱ्यांनी पुकारली त्यावेळी न्यायालयाने प्रत्येक वेळी महामंडळाच्या विनंतीनुसार या आंदोलनांना स्थगिती दिलेली होती. यावेळी पण नेहमीच्या प्रथेप्रमाणे न्यायालयात गेले असता न्यायालयाने रास्त मागण्या आहेत हे मान्य करून संबंधित स्टेची मागणी नाकारलेली आहे आणि स्टेची मागणी नाकारल्यानंतर थोडक्यात हे आंदोलन हे अधिकृत असल्याचा निर्वाळा जवळपास न्यायालयाने दिलेला आहे. कारण 6 महिने ज्यावेळी आम्ही पाठपुरावा करतो आणि त्याची ठोस पूर्तता होत नाही तेव्हा कुठेतरी ही गोष्ट कर्मचाऱ्यांच्या भावना दुखावणारी आहे. आज तुम्ही बघत असाल बऱ्याच गाड्या इथे उभ्या आहेत किंवा 1-2 गाड्या रस्त्यावर चालू पण आहेत. यावेळी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही कोणावरही जबरदस्ती केलेली नाहीये की तुम्ही संपात उतरा, गाड्या बंद करा, आंदोलनात उतरा, हे नाही. जर संप असला असता आणि तो राजकीय हेतूने प्रेरित झाला असता तर आम्ही कुठेतरी ह्याच्यासाठी मोर्चेबांधणी केली असती. पण आम्ही ही प्रत्येक कर्मचाऱ्यापर्यंत भावना पोहोचवल्यानंतर प्रत्येक कर्मचारी हा स्वयंप्रेरणेने ह्या आंदोलनात उतरलेला आहे. त्यामुळे आता भविष्यात जसजसा ह्याच्यात वेळ निघून जाईल तसतशी याची तीव्रता आणखी वाढत जाईल. आणि आता प्रवाशांची आम्ही सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही प्रवाशांची पण दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना ह्या सरकारच्या आडमुठ्या भूमिकेमुळे थोडासा त्रास होत आहे, पण तुम्ही आमच्याच कुटुंबातले आहात आणि आम्ही तुमच्या कुटुंबातले आहोत. थोडंसं आमच्यासाठी हा त्रास सहन करा आणि सरकारला याचा जा विचारा की आमचे जसे लाडकी बहिणीला तुम्ही सगळं देताय तसं एसटीतला आमचा कर्मचारी हा तुमचा लाडका भाऊ आहे, त्या लाडक्या भावासाठी पण काहीतरी द्या आणि त्यांच्या मागण्यांचा विचार करा. 6 महिन्यात ह्या मागणीचा विचार करणं आवश्यक होतं.
राज्यामध्ये आज जरी एसटीचा संप सुरू असला तरी रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा बस स्थानकामध्ये सर्व बस सेवा सुरू ठेवण्यात आल्या आहेत. लांजा तालुक्याचा आज आठवडा बाजार असल्यामुळे मोठ्या संख्येने नागरिक बाजारपेठेत दाखल होत असतात. तसेच ग्रामीण भागातून शाळा व महाविद्यालय विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने लांजामध्ये ये जा करत असतात. आज एसटी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या आंदोलनाचा कोणताही परिणाम प्रवासी वर्गाला होऊ दिला नाही. नेहमीप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांनी आपली सेवा देत प्रवासी वर्गाची गैरसोय न करता सेवा देत आदर्श घालून दिला आहे. आज दिवसभरातील सर्व ग्रामीण तसेच शहरी वाहतूक वेळापत्रकाप्रमाणे सुरू ठेवण्यात आले आहेत. लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार झाल्याचे समोर आले असून सातारा येथील एका पट्ट्याने चक्क 30 अर्ज दाखल करीत शासनाचे हजारो रुपये लाटले आहेत. खारघरमधील महिला पूजा प्रसाद महामुनी यांच्या आधार कार्डचा गैरवापर झाल्याचे समोर आल्यानंतर पनवेल तहसीलदार कार्यालयात तक्रार केली असता हा प्रकार समोर आलेला आहे. महामुनी यांचा अर्ज वारंवार भरून देखील सबमिट होत नसल्याने त्यांनी भाजपचे माजी नगरसेवक निलेश बाविस्कर यांच्याकडे तक्रार केली. यानंतर निलेश बाविस्कर यांनी शोध घेतला असता पूजा महामुनी यांचा अर्ज आधीच अप्रूव्ह झालेला असल्याचे समोर आले. मात्र त्यांच्या आधार कार्डला सातारा येथील जाधव नामक व्यक्तीचा मोबाईल नंबर ॲड झालेला होता. याबाबत अधिक माहिती मिळवली असता या व्यक्तीने आपल्या पत्नीच्या नावे एक नव्हे तर तब्बल 30 अर्ज भरल्याचे दिसून आले. यानंतर सदरची तक्रार पनवेल तहसीलदारांकडे करण्यात आली असून तपास सुरू करण्यात आला आहे.
आम्ही जेव्हा याला चेक करायला घेतलं सगळ्या माध्यमातून आणि मग चेक करताना आम्हाला एक असा मेसेज आढळला की या महिलाचा फॉर्म ऑलरेडी अप्रूव्ड आहे आणि कसे 27 फॉर्म भरले गेले. प्रशासनाने हे बघावं, कोणते डॉक्युमेंट लावले, काय लूप होल असेल याच्यामध्ये तर लूप होल ठीक करावी आणि बाकी महिलांनाही पैसे भेटावे, एकालाच भेटावे असं नाही. 27 जे महिला ज्यांच्या नावाने भरलेत त्यांनाही नसेल भेटले, ते भले कुठे राहिले मला माहीत नाही, पण शेवटच्या घटापर्यंत, शेवटच्या महिलापर्यंत हे पैसे भेटावे. पण त्या व्यक्तींनी त्या बाईचा आधार कार्डचा दुरुपयोग केला, जो अधिकार कोणालाही नाही. उद्या मी आपला फॉर्म भरू शकत नाही, फॉर्म भरताना तुमचा आधार कार्डचा मिसयूज करू शकत नाही, तर त्या व्यक्तीने मिसयूज केला आहे, मग त्याच्यावरती गुन्हा दाखल करा. गुन्हा दाखल नाही केला तर आमचे कंचन बिर्ला, आमचे जेवढी महिला मंडळ आहे, सर्व जाती धर्माची महिला, आमच्या महिलांवरती अन्याय होत असेल आणि ही महिला SC समाजाची आहे, तिच्यावर अन्याय होत असेल तर आम्ही तिथे धडक मोर्चा आणवत असेल ऑफिसला आणि आमच्या महिलांना पैसे भेटले पाहिजे. तिचे डॉक्युमेंट चेक करा, तिचे डॉक्युमेंटमध्ये काही चुका असेल आणि मग तिला फुलफिल करण्यासाठी जशी संधी इतरांना भेटते तसं तिलाही संधी द्या. आणि मग तिचं समजा अप्रूव्हल झाला, तिला खात्यामध्ये पैसे आले पाहिजे ना. आमच्या मुख्यमंत्री मोदींनी सांगितलेलं आहे प्रत्येक महिलाला ज्याचे इन्कम 2.5 लाखाच्या खाली आहे त्या महिलांना आपल्याला 1500 रुपये महिना भेटला पाहिजे.
रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत दिलासा फाउंडेशन खालापूर, पोलीस ठाणे खालापूर आणि रायगड मावळ पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने अपघात स्थळ असलेल्या ठिकाणी कॅनकॅव मिरर म्हणजेच बहिर्गोल आरसा बसवण्यात येणार आहे. मंगळवारी सामाजिक जबाबदारी म्हणून नरेंद्र ढोके यांच्या सहकार्याने 2 कॅनकॅव मिरर भेट देण्यात आले. रस्ते अपघात शून्यावर यावेत यासाठी दिलासा फाउंडेशन खालापूरतर्फे रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत विविध उपक्रम राबवले जातात. मोफत हेल्मेट वाटप, रस्ता सुरक्षा अभियान जनजागृतीसाठी चित्रकला, पत्रलेखन तसेच आवश्यक त्या ठिकाणी सूचना फलक बसवण्यात आले आहेत. या अभियानाचा एक भाग म्हणून तो मिरर सावरोली खारपाडा मार्गावरती खरसुंडी आणि पौंद हद्दीत बसवण्यात येणार आहे.
आज खालापूर पोलीस स्टेशन येथे दिलासा फाउंडेशन मार्फतीने प्रत्येक वर्षी जसं रोड सेफ्टी आणि इतर सामाजिक कार्यामध्ये नेहमी मदत असते, त्याप्रमाणेच यावर्षीसुद्धा दिलासा फाउंडेशन यांच्या वतीने त्यांचे मनोज कळमकर, प्रसाद अटक, श्री जगताप, श्री दत्ता शेंडगे, नरेंद्र डोकेसाहेब यांच्या मार्फतीनं वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमासोबतच पत्रकार म्हणून फक्त पत्रकारिता न करता इतर सामाजिक जाणीवेचं भान या नात्यातून वेगवेगळे उपक्रम राबवतात. त्याप्रमाणेच यावर्षी त्यांनी बहिर्वक्र आरसे हे पोलीस स्टेशनला भेट दिलेले आहेत आणि त्याची जबाबदारी पण त्यांनीच घेतलेली आहे. म्हणजे इतकं मोठं काम ते करतायत, फक्त त्यांची भेट न देता त्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्हीच ते बसवून घेऊ. निश्चितच आम्हाला हे कौतुकास्पद कामगिरी आहे त्यांची, आम्हाला नेहमीच त्यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि मदत राहील. या दृष्टिकोनातून त्यांनी रोड सेफ्टी याबरोबरच सामाजिक देणं आणि सामाजिक जाणीव याची त्यांना अत्यंत त्यांच्या मनावर ठासून भरलेलं असल्याचं दिसून येतं. असं सहकार्य आम्हाला त्यांचं यांच्याकडून मिळत राहो आणि आम्हीही आमच्या ड्युटीसोबत आमचं काम सत्कर्मी लागावं अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
रायगडच्या कर्जत खालापूर मतदारसंघात शिवसेनेचा भव्य मेळावा आणि जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. या निमित्ताने आमदार महेंद्र थोरवे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांना आव्हान दिले. यावेळी शिवसेनेचे प्रमुख नेते व्यासपीठावरती उपस्थित होते. या मतदारसंघात सुरू असलेली महायुतीतील बंडखोरी याच्यावरती मंत्री उदय सामंत आणि खासदार श्रीरंग बारणे या नेत्यांनी उघड भाषण करत महायुतीचा कर्जत खालापूर मतदारसंघातील उमेदवार महेंद्र थोरवे असतील आणि ते 60,000 मताधिक्याने निवडून देखील येतील असा दावा केला आहे. महायुतीत सुरू असलेल्या या वादात मी वरिष्ठ आणि सुनील तटकरे यांच्याशी बोलून हा वाद मिटवेन असा विश्वास मंत्री उदय सामंत यांनी दिलाय. मात्र शिगेला पोचलेला हा वाद कसा थांबणार याकडे पाहणे महत्त्वाचे ठरले.
महाराज यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतो. आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग माझ्या रायबाचा, असा ज्याने आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला गेला त्या शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यालाही अभिवादन करतोय. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो.
संकल्प सामाजिक स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून मागील 28 वर्षांपासून नवी मुंबई, खेड, दापोली, माणगाव येथे विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवले जात असून सालाबादप्रमाणे यंदाही खेड व दापोली तसेच माणगाव येथील जिल्हा परिषदेच्या 31 शाळांना सोनगाव, निगडे, बोरसपासून दहिवली ते बहिरवली व दापोली तालुक्यातील एक शाळा व माणगाव तालुक्यातील एक शाळा या गावच्या हद्दीत सदरील कार्यक्रम पार पडण्यात आले. जिल्हा परिषदेच्या 31 शाळांमधील 775 विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळाला आहे. सदरील कार्यक्रम पार पाडण्यासाठी संपूर्ण 7 दिवस लागले. सदरील उपक्रमामध्ये प्रत्येकाला 4 फुल साईज मोठ्या वह्या, त्यासोबत काही शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश, श्री काडसिद्धेश्वर महाराज मठ खोपी येथील शाळेतील विद्यार्थ्यांना दप्तरे, अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना रंगीत पुस्तके म्हणजेच अंकलिपी, तसेच जिल्हा परिषद कन्या शाळा गोरेगाव, माणगाव या शाळेला संगणक व विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून काही शाळेतील विद्यार्थ्यांना बोधप्रद पुस्तके इत्यादी शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले.
ह्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या ज्या काही छोट्या छोट्या परीक्षा होतात, स्टाफ सिलेक्शनपासून बाकी ज्या काही परीक्षा होतात ते त्यांना त्या परीक्षेला बसत तयार केलं पाहिजे. किमान त्यांच्यामध्ये आता जिद्द निर्माण करायची गरज आहे की आम्ही 7वी झालो, 10वी झालो, 12वी झालो, लग्न केलं, नोकरी केली, शेती केली, आमचा कर्तव्य संपला असं न होता की त्यांच्यात जिद्द निर्माण केली पाहिजे. तुम्ही जिद्द निर्माण केली तरच त्यांच्या मनातली भीती पळून जाईल, नाहीतर हे आमचं एरिया माझ्या मागले आमची गुणवत्ता अशीच वाहून जाणार आहे. तरी ही सर्व जबाबदारी किमान शिक्षकांची आहे, ती किमान पाळावी आणि त्यासोबत पालकवर्गाची सुद्धा आहे की आपला मुलगा आपली मुलगी खूप हुशार आहे, त्याला काय येतं, बस झालं शिकलं असं न त्याएवढं न थांबता किमान त्याला घडवलं पाहिजे की हो तू मोठा बनू शकतोस.
श्रीवर्धन मतदार संपर्क प्रमुख सचिन पाटेकर यांच्या सहकार्याने शिवसेना म्हसळा तालुका महिला आघाडीच्या माध्यमातून म्हसळा शहरातील घनसार हॉल येथे मंगळागौरच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला महिलांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली होती. 19 संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. यामध्ये महिला ग्रुप संघाने घवघवीत यश संपादन करत प्रथम क्रमांक श्रीराम महिला मंडळ म्हसळा शहर यांनी पटकावलाय. या संघाला 10,000 रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. दुसऱ्या क्रमांकाच्या मानकरी प्रगती महिला मंडळ म्हसळा शहर ठरला आहे. या संघाला 7,000 रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देण्यात आले. तर तिसरा पारितोषिक दुर्गादेवी आघाडी महिला मंडळ काळसुरी संघाने मिळवलाय. त्यांना 5,000 रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देण्यात आले आहे.
Panchkroshi new English school committee Ambavali संचलित न्यू इंग्लिश स्कूल व junior college of arts and commerce Ambavali या विद्यालयात श्रावण महिन्याचे औचित्य साधून शेवटचा श्रावणी शनिवार दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी इयत्ता 6वी ते 12वी पर्यंतच्या वर्गाच्या भजन स्पर्धा संपन्न झाल्या. या भजन स्पर्धेसाठी संस्थेचे उपाध्यक्ष हरिश्चंद्र यादव, संस्थेचे सचिव सन्माननीय संजय यादव, गुरुजी, शाळा समितीचे चेअरमन विजय शेठ गोगावले, त्याचबरोबर संचालक संतोष पवार, मुख्याध्यापक कांबळे सर, त्याचबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर स्पर्धेचे परीक्षण आंबवली गावचे पखवाज वादक सन्माननीय पांडुरंग यादव यांनी केले. पालक संतोष जाधव हे देखील उपस्थित होते. सदर स्पर्धेमध्ये इयत्ता 6वी पासून ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्ट तयारी करून आपल्या वर्गाची भजने सादर केली. या स्पर्धेमध्ये इयत्ता 9वीच्या वर्गाने प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना 1111 रुपयांचे पारितोषिक मिळवले. इयत्ता 8वीच्या वर्गाने द्वितीय क्रमांक मिळवून 777 रुपयाचे पारितोषिक मिळवले, तर इयत्ता 12वीच्या वर्गाने तृतीय क्रमांक मिळवला असून त्यांना 555 रुपयाचे पारितोषिक मिळाले.
हरे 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 जय जय राम कृष्ण हरे हरे हरे.
सोमवार दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सच्या खेड शहरातील मुकादम लँडमार्क येथील खेड शाखेच्या 20व्या सुवर्ण पेढीचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. सदर शाखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख व दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्यात. या कार्यक्रमाप्रसंगी फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, सुशेरी देवसडे ग्रामपंचायत माजी सरपंच सुभाष उर्फ नाना सावंत, भडगाव शाखा प्रमुख सागर मोगरे, सचिन सकपाळ, मंदार शिर्के तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या प्रमाणावरती उपस्थित होते. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.